नमस्कार. आज दिनांक आहे एकोणतीस जून दोन हजार चोवीस. आज आपल्यासमोर एक आवाहन करत आहे. आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सावंतवाडी तालुक्यातील शेख कुटुंबातील वीस वर्षीय मुलगी सध्या गोवा बांबोळी येथे एका वेगळ्या आजाराने त्रस्त असून तिला मदतीची गरज आहे. तिच्या कुटुंबाला मदतीची गरज आहे, कारण तिचा जो काही आजार आहे तो एक वेगळाच आजार आहे आणि त्या आजारावर मात करण्यासाठी त्या लेकीला, आपल्या सिंधुदुर्गाची लेक म्हणतोय मी तिला, सिंधुदुर्गाच्या या लेकीला साडेसात लाख रुपयाची अशी दोन इंजेक्शनाची आवश्यकता आहे आणि ती इंजेक्शनं फक्त आणि फक्त ऑस्ट्रेलिया या देशात मिळतात असं गोवा बांबोळीचे डॉक्टर्स यांनी शेख कुटुंबियांना सांगितले. शेख कुटुंबियांची आर्थिक परिस्थिती या ह्याच्यासाठी तेवढी नाही आहे आणि त्यामुळे आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात, आपल्या भारत देशात, आपल्या महाराष्ट्र राज्यात ज्या काही N G O, social worker कोण असतील त्यांनी हा व्हिडिओ पाहून त्यांचा मी इथे नंबर देतो आहे या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आणि टायटलमध्ये सुद्धा. त्यांच्याशी, ते मुलील मुलीचे वडीलच आहेत, त्यांचा नंबर मी तिथे देतो आहे, त्यांच्याशी संपर्क करा, काय विषय आहे जाणून घ्या. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ही injection मिळाली ऑस्ट्रेलियावरून साडेसात लाखाची दोन म्हणजे पंधरा लाखाची दोन injection मिळाली तरी पुढे तिला ट्रीटमेंटला तातडीने हलवावं लागणार नाही, ते म्हणजे नागपूर, पुणे आणि मुंबई अशा ठिकाणीच जे डॉक्टर्स आहेत त्यांच्या माध्यमातूनच त्याच्यावर उपचार होतील असं सांगितलं गेलं आहे. कृपया हा व्हिडिओ पहा आणि तातडीने ज्या एन जी ओज अशा उपक्रमासाठी, अशा या व्याधींसाठी तातडीने कोण मदत करणारे असतील तर त्यांच्यापर्यंत पोचवा, एवढंच म्हणतो. धन्यवाद.